ताई अं, काय काय चोरीला गेले आता या ठिकाणी चोरी झाली समजते आता किती वाजता चोरी झाली काय
अंदाजे दोनच्या आसपास.
दुपारी दोन आता हे पिंपरी पेंढारचं कोणतं ठिकाण आहे
दुपारी दोन. पिंपरी पेंढारमध्ये गटवाडी.
गटवाडी साधारण काय काय चोरीला गेले
साधारणतः टोटल सहा साडेसहा तोळेपर्यंत.
साडेसहा तोळे सोनं आता बाजूला एक कपाट फोडले आता दोन कपाट कसे म्हणजे इकडे एक कपाट आहे तिकडे एक कपाट
हो. हा टोटल दोन.
म्हणजे इकडून गेले का चोरी तिकडून गेले
इथून गेले चोरीला. तिकडच्या कपाटामधलं कॅश फक्त एक हजार होती तेवढी गेली.
काय वाटतं काय स्थानिक लोकांवर काय संशय आहे का तुमचा
असं काही अंदाज नाही लावू शकत आहे पण कोणीतरी म्हणजे आधी अंदाज घेऊन केला असावा असं हां हा एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेऊन सर्व.
म्हणजे दिवसा चोरी करतोय कोणीतरी अंदाज घेते.
आता हे जे कपाट आहे हे घर कोणाचं?
सगळं घर एकच.
सगळं आमचंच
काय सुनबाईचं नाव?
रत्नमाला अमित कुटे.
मग तो दोन वेगवेगळे कपाट त्याचं काही कारण वेगळं नाही ना?
नाही वेगळं कारण नाही.
नाही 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 काहीच नाही.
आता हे जुनं आहे. आता त्यांना लग्नात मिळालं मग ते झोपते त्याच रूम मध्ये त्यांचं.
सहा तोळे.
जाय बाय पण यायला लागले का?